नमस्कार, मी Adv.muktai pawar आणि आजच्या ह्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. त्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतलेला आहे तक्रारीचा पहिला दस्तऐवज म्हणजे एफ आय आर याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेतली. तर आजच्या व्हिडिओमध्ये तक्रारीचा दुसरा दस्तऐवज म्हणजेच एन सी आर बद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. एन सी आर म्हणजे NonCognizableReport. C R P सीच्या कलम एकशे पंचावन्नमध्ये एन सी आर बद्दल विश्लेषण देण्यात आले होते. तर बदललेला कायदा म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम एकशे चौऱ्याहत्तरमध्ये नॉन कॉग्निजेबल गुन्ह्याबद्दल नोंदवला जाणारा एन सी आर बद्दल विश्लेषण देण्यात आलेले आहे. पोलीस हे अधिकारी हे नॉन कॉग्निजेबल गुन्ह्यामध्येच एन सी आरची नोंद करतात. पोलीस स्टेशनमध्ये ज्यावेळी तक्रारदार तक्रार देण्यासाठी जातो तर त्यावेळी पोलीस अधिकारी हे आपल्या जनरल डायरी किंवा एन सी आर बुकमध्ये अशा तक्रारीची नोंद करून घेतात. तर अशा प्रकारच्या तक्रारीमध्ये पोलिसांना जर पोलीस तपास करायचा असेल तर पहिल्यांदा मॅजिस्ट्रेटची परवानगी घ्यावी लागते आणि त्यांच्या परवानगीनंतरच एन सी आर अशा प्रकारच्या तक्रारीमध्ये पोलिसांना पोलीस तपास करण्याचा अधिकार मिळतो. ही माहिती आवडली असल्यास माझ्या Adv.muktai pawar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करा. धन्यवाद.